नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी दहीमधली आणि रव्यामधली एक छान अशी लवकर सोपी रेसिपी दाखवणार आहे इडलीची. साधी सोपी लवकरात झटपट लवकर होणारी. त्याच्याबरोबर डाळ आहे तुरीची, ती आता सांबारसारखं आहे पण सांबार नाही केले, डाळ आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्त रविवार स्पेशल एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, रवा इडली. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, ते दही घेतलेली आहे. दहीमध्ये आपल्याला पण अर्धी वाटी दहीच घ्यायची आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला बेटर करून घ्यायचं आहे. ते दही आणि रवा टाकून घेतलेला आहे चांगला. त्याच्यामध्ये आपल्याला विनो टाकून घ्यायचा आहे, थोडंसं खायचा सोडा, मीठ टाकून घ्यायचं आहे. अजून आपल्याला मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आता याला 10 मिनटं मस्त आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला पटकन झटपट करून घ्यायची इडली. बघा आता मस्तपैकी आपले 10 मिनटं झालेले, छान असा पीठ पण आपलं मस्तपैकी छान झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपलं आता हे इडलीचं भांडं घेतलेलं आहे मी दोन. ह्याच्या साईडला मी आता पाणी ठेवलं आहे गरम करायला इडलीच्या भांड्यामध्ये. त्याचं मी आता घी टाकून गेली चमच्यावर. सगळीकडे आता मी घी लावून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये एक एक चमचा टाकून घ्यायचा आपल्याला.
तर अशा प्रकारे मस्तपैकी आता आपल्याला इडली अशी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला आता याच्यावरती आपल्याला अजून एक इडलीचा साचा लावून घ्यायचा आहे आणि मग झाकण लावून घ्यायचं. बघा आता मस्तपैकी छान आपले दोन झाकण लावून घेतले. मी आता ह्याच्यावरती एक आता हे आपल्याला 10 मिनटं मस्तपैकी गॅसवर छान फास्ट गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायची. आता आपले मस्तपैकी 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. छान आता आपली मस्त इडली झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बघूया, झालेली आपली मस्त इडली. आता आपण काढून घेऊया. थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त मग आपण इडली काढून घेऊया. बघा त्याच्यावरती मस्त आपण तूप सोडून घेऊया. मस्त अशा करून छान आपली मस्त तुपाची अशी मस्त इडली झालेली आहे रवाची. आता अशाच आपण काढून घेऊया. मस्तपैकी मी रव्यातली इडली छान केलेली दहीमध्ये आणि छान मस्तपैकी लवकरात लवकर होणारी आहे. तुम्ही पण बनवा आणि खूप सॉफ्ट झालेली आहे आपल्याला छान अशी बघू शकता तुम्ही आणि खूप छान झालेली रेसिपी. तुम्ही पण बनवा मस्त रविवार स्पेशल इडली. इडलीमध्ये मी काही लागणारं कमी साहित्यामध्ये इडली बनवून घेतलेली आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.